नमस्कार बंधू भगिनींनो, भारतीय ज्ञान परंपरा, ज्याला इंडियन नॉलेज सिस्टीम असं आपण म्हणतो, त्या अंतर्गत आज आपण भारतीय अभिजात भाषांची ओळख यामध्ये संस्कृत भाषेबद्दलचा परिचय थोडक्यात आपण करून घेणार आहोत. तत्पूर्वी Ramkrishna Badne या यूट्यूब चॅनलवरती मी आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. संस्कृत ही भारतातील सर्वात प्राचीन आणि समृद्ध शास्त्रीय भाषा म्हणून ओळखली जाते. या भाषेतून शास्त्र, तत्वज्ञान आणि साहित्य यांची विकसनशील परंपरा निर्माण झालेली आहे. आजही संस्कृत भाषेला भारतीय संस्कृतीचा गाभा मानलं जातं. आज सुद्धा संस्कृत भाषेला भारतीय संस्कृतीचा मूळ गाभा मानलं जातं. मी तर असं म्हणेन की पृथ्वीवरील सर्वात प्राचीन भाषा म्हणून जर उल्लेखच करायचा झाला तर आपल्याला संस्कृत भाषेचा उल्लेख करावा लागेल. या भाषेतलं जर आपण बघितलं तर हिंदूंचं त्या काळातलं सर्व साहित्य, बौद्ध आणि जैन धर्माच्या उपासनेची भाषा म्हणून देखील या संस्कृत भाषेकडं पाहता येतं. उत्तर भारतीय भाषांचा जो जन्म आहे तर हा जन्म या भाषेतूनच म्हणजे संस्कृत भाषेतूनच झालेला आहे. म्हणून या भाषेला सर्व भाषांची जननी असं म्हटलं जातं. कोणत्या भाषेला? संस्कृत भाषेला सर्व भाषांची जननी असं म्हटलं जातं. पूर्वी गुरुकुल पद्धती होती. आपण चार आश्रमांचा उल्लेख करत असताना मी ब्रह्मचर्य आश्रमाबद्दल यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपल्याशी बोललोय. त्यावेळेला विद्यार्थी शिक्षण घेण्यासाठी, ज्ञान प्राप्त करण्यासाठी गुरुकुलमध्ये जात असायचे आणि तिथेच राहून, गुरुच्या गृही राहून शिक्षण घेत असायचे. तर या गुरुकुलमध्ये जे शिक्षण त्या काळात दिलं जायचं तर ते शिक्षण संस्कृत भाषेतनंच दिलं जात असायचं. ऋग्वेदासारखा अत्यंत प्राचीन ग्रंथ या संस्कृत भाषेमधनंच आलेला आहे. केवळ ऋग्वेदच नाही तर चारीही वेद, मग त्यामध्ये यजुर्वेद असेल, सामवेद असेल, अथर्ववेद असेल, हे सगळी चारीही वेद, या वेदांची भाषा जर काय असेल तर ती वैदिक संस्कृत हीच आहे. या भाषेला देववाणी असं म्हटलं जातं, तिला देवभाषा असं म्हटलं जातं. असं सांगितलं जातं की ही भाषा देवानच निर्माण केलेली आहे. अमर भारती म्हटलं जातं, सूर भारती अशा विविध नावांनी संस्कृत भाषेला संबोधलं जातं. संस्कृत या शब्दाचा जर आपण अर्थ पाहायचा ठरवला तर संस्कृत याचा अर्थ आहे परिष्कृत.
किंवा दुसरा अर्थ घ्यायचा असेल तर पवित्र. संस्कृत म्हणजे पवित्र. संस्कृत या शब्दाचा अर्थ काय? पवित्र किंवा जे परिपूर्ण, चांगलं आणि पवित्र आहे ते म्हणजे संस्कृत. संस्कृत म्हणजे जे परिपूर्ण आहे, जे चांगलं आहे आणि जे पवित्र आहे ते म्हणजे संस्कृत, असा संस्कृत या शब्दाचा अर्थ आहे. आणि संस्कृत या शब्दाचा सर्वप्रथम उल्लेख जर कुठे आला असेल तर तो वाल्मिक रामायणामध्ये आला असंही सांगितलं जातं. संस्कृत भाषा ही इंडो आर्यन किंवा इंडो जर्मनिक भाषाच्या कुटुंबाशी संबंधित असल्याचं सांगितलं जातं, ज्यात ग्रीक भाषा आहे, लॅटिन भाषा आहे आणि इतर भाषांचा समावेश आहे. ही भाषा ग्रीक भाषेपेक्षा परिपूर्ण आहे, लॅटिनपेक्षा अधिक व्यापक आहे आणि दोन्ही भाषांपेक्षा अधिक शुद्ध आहे. हे या संस्कृत भाषेचं विशेषत्व आहे की ग्रीक आणि लॅटिन भाषेपेक्षा ही कशी आहे तर शुद्ध अशा स्वरूपाची भाषा आहे. भारतीय संविधानामध्ये किंवा राज्यघटनेमध्ये 8व्या अनुसूचीमध्ये आधुनिक भारतीय भाषांचा जी यादी बनवली गेलेली आहे तर त्या आधुनिक भारतीय भाषांच्या यादीमध्ये संस्कृत भाषेचा समावेश करण्यात आलेला आहे. मी यापूर्वीच आपल्याला म्हणालो की ही भाषा देवनिर्मित भाषा आहे असं मानलं जातं. या भाषेची प्राचीन लिपी ही सरस्वती होती. संस्कृत भाषेची प्राचीन लिपी कोणती होती? सरस्वती ही होती. नंतर ब्राह्मी लिपी आणि अलीकडे जी संस्कृत भाषा लिहिली जाते ती देवनागरी लिपीमधनं लिहिली जाते. लिपीच्या बाबतीतही असा इतिहास आपल्याला संस्कृत भाषेचा पाहता येतो. संस्कृत भाषेचा जर विकास आपण बघितला तर वैदिक संस्कृत, पहिल्यांदा वैदिक संस्कृत या संस्कृतचं पहिलं रूप आहे, जे इसवी सन पूर्व 1500 ते इसवी सन पूर्व 500 असा त्याचा कालावधी सांगितला गेलेला आहे. या कालखंडातील संस्कृत भाषा ही सर्वात प्रारंभिक स्वरूपामधली भाषा आहे. सर्व वैदिक ग्रंथ, चार वेद, ब्राह्मण, ब्राह्मण्य, आरण्यक आणि काही प्रारंभिक उपनिषद हे या वैदिक संस्कृतमध्ये लिहिली गेलेली आहेत. दुसरं जे याचं रूप दिसतं ते शास्त्रीय संस्कृत. या काळामध्ये भारतात प्रचलित असलेल्या द्रविडियन भाषांचा प्रभाव संस्कृत भाषेवर पडला आणि या संस्कृत भाषेनं इतर भाषा देखील काही प्रमाणामध्ये आत्मसात केल्या आणि तेथील अनेक भाषातले काही शब्द संस्कृत भाषेनं आत्मसात केले. याच काळात पाणिनीचा अष्टाध्यायी हा व्याकरणाचा अत्यंत महत्त्वपूर्ण ग्रंथ निर्माण झालेला आहे.
आणि म्हणून आपल्याकडं पाणिनीला भाषाशास्त्राचा जनक मानलं जातं. पाणिनी याला काय मानलं जातं? भाषाशास्त्राचा जनक मानलं जातं. शब्द आणि रचनेचे नियम घालून देण्याचं काम या अष्टाध्यायी ग्रंथाच्या माध्यमातनं पाणिनीने केलं आणि तेव्हापासून शास्त्रीय संस्कृतचं युग सुरू झालेलं आपण पाहतो. या दोन यात या ठिकाणी सुरू झालेलं आपण पाहतो. यात दोन महाकाव्य लिहिली गेली, ज्यामधलं पहिलं महाकाव्य रामायण, जे संस्कृतमध्ये वाल्मिकींनी लिहिलं आणि महर्षी व्यासांनी संस्कृतमध्येच महाभारत हे महाकाव्य लिहिलेलं आहे. याच कालावधीमध्ये कालिदासांचे अनेक संस्कृतमधले महत्त्वपूर्ण ग्रंथ निर्माण झालेले आहेत. आणि संस्कृतचा जो तिसरा टप्पा आपण पाहतो इसवी सनाच्या पहिल्या शतकानंतर, विशेषतः शुंग, सातवाहन आणि गुप्त राजघराण्यांच्या काळामध्ये संस्कृत भाषेला राज्यभाषेचा दर्जा प्राप्त झालेला आहे आणि राजेशाहीनं या भाषेला आश्रय देखील दिलेला आहे. कुठल्याही भाषेचा विकास करत असताना शासनाची भूमिका, मग ते राजेशाही असेल, लोकशाही असेल, ती अत्यंत महत्वाची असते. संस्कृतमधील बहुतेक लोकप्रिय ग्रंथ या काळामध्ये लिहिले गेलेले आहेत या तिसऱ्या टप्प्यामध्ये, ज्यामध्ये अश्वघोषाचं बुद्धचरित असेल, शूद्रकाचं मृच्छकटिकम असेल, वात्सायनाचं कामसूत्र हा ग्रंथ असेल, भारवीचं किरातार्जुनीयम या प्रकारचा ग्रंथ असेल, विशाखा दत्तचं मुद्रा राक्षस नावाचा ग्रंथ असेल, कालिदासाचं कुमार संभव, रघुवंश, मेघदूत, अभिज्ञान शाकुंतल, नारद स्मृती, बृहस्मृती अशा काही स्मृती हे अत्यंत महत्वाचे ग्रंथ या कालावधीमध्ये संस्कृत भाषेतनं लिहिली गेलेली आहेत. त्या काळी भारताची ज्ञानभाषा जर कोणती होती असं आपण विचार केला तर पटकन उत्तर येतं की भारताची त्या काळातली ज्ञानभाषा ही संस्कृत भाषा होती. बाणभट्ट कादंबरी, कौटिल्याचा अर्थशास्त्र देखील संस्कृत मधूनच आलेला आहे. कवी वाल्मिकी या भाषेचे, संस्कृत भाषेचे आद्य कवी मानले जातात. संस्कृत भाषेमध्ये आद्य कवी कोण असं जर आपण लक्षात घ्यायचं ठरवलं तर कवी महर्षी वाल्मिक हे संस्कृत भाषेचे आद्य कवी मानले जातात. या भाषेतला अर्थ कधीच बदलत नाहीये, हे संस्कृत भाषेचं वैशिष्ट्य आपण लक्षात घेतलं पाहिजे.
या भाषेतली जी वर्णमाला आहे ती वैज्ञानिक व तार्किक अशा पद्धतीची आहे. संस्कृत भाषेतील शब्द चं निर्माण सामर्थ्य, संस्कृत भाषेतलं शब्द निर्माण सामर्थ्य अद्भुत आहे. कसं आहे? अद्भुत आहे. या भाषेने संपूर्ण उपखंडाला एका समान संस्कृतीच्या बंधनात जोडण्याचं अत्यंत महत्वाचं काम केलं. कुण? संस्कृत भाषेनं. काय केलं? तर या उपखंडाला या ठिकाणी एका समान धाग्यामध्ये गुंफण्याचं काम या संस्कृत भाषेमुळे झालेलं आहे. संपूर्ण प्रदेशातील विद्वानांना एकत्र आणण्याचं काम जर त्या काळात कुणी केलं असेल तर ते देखील संस्कृत भाषेनंच केलेलं आहे. 1791 मध्ये ईस्ट इंडिया कंपनी जी आपल्या देशामध्ये होती, त्या ईस्ट इंडिया कंपनीच्या राजवटीमध्ये बनारस या ठिकाणी संस्कृत महाविद्यालयाची स्थापना केली गेली. हे सर्वात जुनं संस्कृत महाविद्यालय होतं, हे देखील आपण आवर्जून लक्षात घेतलं पाहिजे. हिंदू आणि बौद्ध स्तोत्रे आणि मंत्रांमध्ये संस्कृतचा मोठ्या प्रमाणावर औपचारिक आणि धार्मिक भाषा म्हणून वापर केला गेलेला आहे. आजही हिंदू धर्म असतील किंवा बौद्ध धर्माचे स्तोत्र असतील किंवा मंत्र असतील, तर याचा संस्कृतचाच बोलबाला आपल्याला मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळतो. भारत स्वातंत्र्य झाल्याच्या नंतर 3000 पेक्षा जास्त ग्रंथ संस्कृतमधून रचले गेले आहेत. 90 पेक्षा जास्त साप्ताहिक, पाक्षिक आणि त्रैमासिक संस्कृतमध्ये प्रकाशित होत आहेत. 1970 पासून भारतात सुधर्मा नावाचं संस्कृतमधील वृत्तपत्र देखील प्रकाशित होताना आपण पाहतो आहोत. वैदिक आणि लौकिक संस्कृत असं देखील आपल्याला संस्कृतचे दोन भाग करता येतात. चार वेद, वेदांग, उपनिषद, पुराण साहित्य, रामायण, महाभारत, श्रीमद भागवत, कवी कालिदास यांच्या अजरामर रचना, अश्वघोष, राजा प्रवरसेन, भारवी, भट्टी, कुमारदास, माघ, अभिनंद, हरिश्चंद्र, हेमचंद्राचार्य, नेमी निर्वाण, मंखक, श्रीहर्ष, लोलिंबराज, व्यंकटनाथ, राजमल्ल, विल्लन, कल्लन यासारख्या साहित्यिकांनी संस्कृत भाषेमध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती योगदान दिलेलं आहे. म्हणून या साहित्यिकांना आपल्याला संस्कृत भाषेपेक्षा पासून वेगळं करता येत नाहीये. या <clears throat> Sanskrit भाषेमध्ये अनेक नाटकं लिहिली गेलेली आहेत, ज्यामध्ये भास, शूद्रक, कालिदास, अश्वघोष, हर्ष, भवभूती, विशाखादत्त, विजक्का, भट्टनारायण, मुरारी, शक्तिभद्र, दामोदर मिश्र, राजशेखर, जयदेव या नाटककारांचा आपल्याला आवर्जून उल्लेख या ठिकाणी संस्कृत भाषेचा इतिहास पाहत असताना, विकास पाहत असताना करावा लागतो. या या संस्कृत भाषेमध्ये अनेक गीतिकाव्य देखील लिहिले गेले. या भाषेमध्ये गद्य साहित्य देखील काही प्रमाणात का असेना परंतु लिहिलं गेलेलं आहे. साहित्यशास्त्र व अलंकारशास्त्रावरचे अत्यंत मौलिक ग्रंथ जर कुठे आपल्याला पाहायला मिळत असतील तर ते संस्कृत भाषेमध्येच आपल्याला पाहायला मिळतात, ज्या ग्रंथांनी साहित्यशास्त्रामध्ये, अलंकारशास्त्रामध्ये खूप मोठं योगदान दिलेलं आहे आणि म्हणून या ग्रंथांचं मूल्य आपल्याला करता येणार नाही. इतके अमूल्य ग्रंथ या साहित्यशास्त्र आणि अलंकारशास्त्राच्या बाबतीत देखील संस्कृत भाषेनं दिलेले आहेत. आज जर आपण पाहायचं ठरवतं, आज सुद्धा आपल्या देशातला मध्य प्रदेशामध्ये नरसिंहपूर नावाचा जो जिल्हा आहे, त्या जिल्ह्यामध्ये मोहम गावातील लोक संस्कृत भाषेत आजही दैनंदिन व्यवहार करतात. म्हणजे तिथे हे लोक संस्कृत भाषेचाच वापर दैनंदिन जीवनामध्ये करतात. तसंच कर्नाटक राज्यातला जो शिमोगा नावाचा जिल्हा आहे, त्या शिमोगा नाव्या जिल्ह्यातील मुतुरू नावाचं एक गाव आहे. तर या गावात व शेजारची अशिक्षित असलेली लोक देखील दैनंदिन जीवनामध्ये संस्कृत भाषेतनंच, बोलचालची भाषा संस्कृत आहे आणि व्यवहाराची भाषा म्हणून देखील संस्कृतचाच वापर या ठिकाणी केला जातो. हे देखील आपण आवर्जून लक्षात घेणं गरजेचं आहे. आज अनेक संस्थानांचा कारभार देखील केवळ संस्कृत भाषेमधनंच चालतात. अनेक संस्थानांचा कारभार देखील संपूर्णपणे संस्कृत भाषेमधनं चालत असताना आपण पाहतो आहोत. अनेक त्रैमासिक, मासिक, पाक्षिक, साप्ताहिक संस्कृत भाषेमधून निघताना आपण पाहतो आहोत. जर्मनी देशातील आकाशवाणीवरून मागील 45 वर्षापासून नियमित संस्कृत बातम्या दिल्या जातात. भारतातही 1976 पासून दूरदर्शनवर सकाळ संध्याकाळ दोन वेळा संस्कृत भाषेमधनं बातम्या दिल्या जात आहेत. काही फिल्म देखील शंकराचार्यांसारखे संस्कृतमधून निघालेले आहेत. आज जगातील अनेक विद्यापीठांमधनं संस्कृत भाषा शिकवली जात आहे. अनेक विद्यापीठांच्या मधनं संस्कृत भाषा शिकवली जाते आहे. इंग्लंडमध्ये देखील ही भाषा शिकवली जात आहे. सर्वत्र संस्कृत भाषेचा संचार होत असताना आपण पाहतो आहोत.
असं हे संस्कृतचं आपल्या भारतीय ज्ञान परंपरेमध्ये अत्यंत महत्त्वाचं स्थान आहे. आणि म्हणून भारतीय अभिजात भाषांच्या मध्ये संस्कृत ही भाषा अग्रक्रमाने पहिल्यांदाच आपल्याला विचारात घ्यावी लागते. या भाषेबद्दल फार विस्तारानं बोललं असतं तर आणखीन व्हिडिओची लांबी वाढली असती. ही गोष्ट लक्षात घेऊन अत्यंत अल्प परिचय आपण संस्कृत भाषेचा या व्हिडिओच्या माध्यमातून घेतलेला आहे. निश्चितपणे हा व्हिडिओ आपल्याला आवडेल अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करून या व्हिडिओला याच ठिकाणी पूर्णविराम देतो. नमस्कार.